फेसबुकवर एका अनोळखी महिलेशी मैत्री करणे एका इसमाला चांगलेच महागात पडले आहे. क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक करून जादा नफ्याचे आमिष दाखवीत एका इसमाची महिलेने 2.75 कोटी रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलिसांच्या सतर्कतेने 20,44,000 रुपये गोठविण्यात आले असून 10 लाख रुपये फिर्यादीला परत मिळवून देण्यात पोलिसांना यश आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी इसमाला एका अनोळखी महिलेने फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली होती. त्याने ती स्वीकारल्यानंतर महिलेने चॅटिंगच्या माध्यमातून त्याचा विश्वास संपादन केला. तिने त्याला क्रिप्टो करन्सीमध्ये अधिक नफा मिळत असल्याचे सांगितल्याने त्याने तिच्यावर विश्वास ठेवत 2,78,50,000 रुपये गुंतवले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच फिर्यादीने दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी नाशिक ग्रामीणच्या सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नागेश मोहिते व त्यांच्या पथकाने या गुन्ह्यातील बँक खाते व फसवणूक करणाऱ्या व्यक्तींची तांत्रिक माहिती मिळवली. केरळमधील कोझिकोड येथील पत्त्यावर शोध घेतला असता पोलिसांनी सजा हनून व अब्दुल बासित थंगल यांना अटक केली. फिर्यादी यांच्या फसवणूक केलेल्या रकमेपैकी पोलिसांनी 10 लाख रुपये त्यांना परत मिळवून दिले. तसेच 20,44,000 रुपये गोठविण्यात आले. न्यायालयामार्फत ही रक्कम फिर्यादी इसमाला परत करण्याची कारवाई सुरू आहे. ही कारवाई पोलीस हवालदार हेमंत गिलबिले व प्रदीप बहिरम यांनी केली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
फेसबुकवरून फ्रेंड्स रिक्वेस्ट रिक्वेस्ट पाठवून एका व्यक्तीने फिर्यादीचा विश्वास संपादन केला. या विश्वासाच्या आधारावर त्यांचं एकमेकाशी बोलणं झालं आणि क्रिप्टोकरन्सीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी अशी त्यांनी विनंती केली. यांनी विश्वास संपादन केल्यामुळे त्याच्यावर, त्या महिलेवर विश्वास ठेवून फिर्यादीने 2,78,50,000 एवढी रक्कम या क्रिप्टोकरन्सीच्या संदर्भात इन्व्हेस्ट केली आणि नंतर त्यांना कळलं की हा पूर्ण सायबर फ्रॉड आहे. अशी माहिती समजताच त्यांनी तात्काळ सायबर सेलला कॉन्टॅक्ट केला. सायबर सेलचे प्रभारी अधिकारी नागेश मोहिते आणि त्यांच्या पूर्ण टीमने या बाबतीमध्ये तात्काळ कारवाई करून अपहरित झालेल्या रकमेपैकी 20 लाखापेक्षा अधिक रक्कम फ्रीज करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे.
कुठल्याही बाबतीमध्ये अशा स्वरूपाच्या गुन्हेगारापासून सावध राहण्यासाठी आपण स्वतः दक्ष राहिलं पाहिजे. या गुन्ह्यामधले आरोपी हे केरळ राज्यातून कोझिकोड या ठिकाणून त्यांना अरेस्ट करण्यात आली. याच्यामधला एक आरोपी जो आहे तो सजा हनून, दुसरा आरोपी अब्दुल बाशिद, या दोन आरोपींना अटक करण्यामध्ये सायबर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. त्यांच्याकडून इतर जे ट्रान्झॅक्शन आहे या संदर्भातली सविस्तर माहिती घेण्याचं काम सध्या सुरू आहे. मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो की कुठल्याही फ्रेंड्स रिक्वेस्ट, ज्याच्याबरोबर आपली ओळख नाहीये अशा नवीन व्यक्तीवर तात्काळ विश्वास न ठेवता त्याच्याबाबत खातरजमा करून विशेषतः इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे बँककडून जे वेगवेगळे कॉल येतात असे दाखवलं जातं आणि त्याच्यावर OTP मागतात, तर अशी कोणतीही बँक अशा स्वरूपाच्या OTP मागत नाही. याबाबत सर्वांना आपण स्वतः दक्ष राहावं, त्याचबरोबर आपल्या कुटुंबियांना सुद्धा याबाबत सजग करावं. धन्यवाद.
Dainik Bhramar, Nashik.